मला हे फार मज्जा वाटते जेव्हा DOP compliment देतो मला. मला अनेक DOP म्हणजे फ्रेम छान लागली, बॅकलाईट चांगला आला किंवा ताई मस्त दिसते असं करून जेव्हा सांगतो ना, गुड मॉर्निंग गेल्यावर मेकअप छान झाला आहे, छान दिसत आहेत, असं सांगतो की मला खूप आनंद होतो. कारण माझ्यासाठी ना मी माझे बाबा गेले त्याच्यानंतर माझं करिअर काय म्हणूया जास्त असं गाडी ट्रॅकवर आली म्हणूयात ना, तर ते असं झालं. तर ते बघायला, करिअर बघायला माझे वडील नाही. त्याच्यामुळे मी कायम म्हणते की हे कॅमेऱ्याचे जे डोळे आहेत ते माझे वडिलांचे डोळे आहेत. कॅमेऱ्याकडे मी बघते तेव्हा I really think की माझा बाप मला बघतोय. त्यामुळे जेव्हा त्या कॅमेरा मागचा जो माणूस आहे तो माझ्यासाठी फार महत्त्वाचा असतो, कारण त्याच्यामुळे मी माझ्या वडिलांचे डोळे पाहू शकते. त्यामुळे फॉर मी कॅमेरामन, कॅमेरा हे माझ्यासाठी काय म्हणूया, it's father figure माझ्यासाठी. त्यामुळे मला फार आवडतं आणि त्यामुळे प्रत्येक कॅमेरामनशी माझं एक वेगळं नातं आहे. मी त्यांच्यासाठी एक गाणं पण केलं होतं, पण ते अजून रेकॉर्ड नाही झालं आहे. कॅमेरा है सोनीवाला, लेन्स ये 50 का डाला, कॅमेरे ने ले ली मेरी जान, कॅमेरा कर ले इधर पॅन. असं खूप एका दोन तीन कडवी पण त्याची तयारी, पण मला ते प्रॉपर शूट करायचे त्यांना घेऊन, तर ते अजून प्लॅन नाही झालंय, पण मी करीन लवकरच प्लॅन. एकतर कसं होतं की कुठलंही कॅरेक्टर म्हणजे स्किटमधलं असलं तरी 15 मिनिटाचं ते कॅरेक्टरचं होणं एवढंच आम्हाला माहिती आहे, मला तरी माहिती आहे की त्या कॅरेक्टरचं होणं. तर रागिणीची मेकअप करतानाच मी त्या भूमिकेत शिरायचा प्रयत्न करत असते आणि रादर हळूहळू शिरत असते. खलनायिका साकारताना एक आहे की आपले कुठलेही डोळे, आपले कुठलेही बॉडी लँग्वेज विनोदी नाही वाटता कामा, ह्याची खूप काळजी घ्यावी लागली आहे. तर ते विलन कॉमेडी झालं असतं तर काही मज्जा नसती आली, त्यामुळे त्याची खूप काळजी घेतली. आणि एकतर मुळात ना मी शुभविवाहातल्या रागिणीसाठी पूर्वी पहिले जवळजवळ 25 एक एपिसोड मी एक शब्द, एक लुक, असा हात वर करणं सुद्धा मी केलं नाही. ऑल सगळं सगळं क्रेडिट डिरेक्टर भरत गायकवाडचं आहे. त्यांनी जे सांगितलं तेच मी केलं. त्याच्यानंतर आता आपण एकदा रागिणी सापडल्यावर आपण त्यातले काय म्हणू खाचखळगे, कंगोरे ते थोडे थोडे आपण शोधत जातो. पण सुरुवातीला मी जे फक्त डिरेक्टरनी सांगितलं तेवढंच मी केलं. आणि काय म्हणूया, फक्त विनोदी काम करत नव्हते इतकी वर्ष. म्हणजे जरी रंगभूमीवर दिसत असलं, जरी ऑन स्क्रीन दिसत असलं, तरीसुद्धा माझ्या आत विलन आहे एक दडलेला, माझ्या आत एक सोशिक बाई आहे जी क्षणाक्षणाला आसो गाळू शकते. त्यामुळे अशा अनेक भूमिका आतमध्ये आहेत ह्या मला माहिती आहेत, त्या आता लोकांपुढे मांडायची वेळ आली. म्हणून कदाचित फक्त विनोदी विनोदी न करता थोडासा एक ट्रॅक बदलावा वाटलं म्हणून इकडे आले. त्यामुळे रागिणी करताना मला खूप मजा येते.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.